हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालू आहे माझं सकाळचा स्वयंपाकाची तयारी. नाश्ता झाला होता म्हणून आणि नाश्ता झाला होता, एका साईडला शेंगा पण भाजायला ठेवल्या होत्या. तर शेंगा काय ओल्या नाहीत, वाळलेल्या शेंगा आहेत, पण असंच अधूनमधून कधी तर खाव्या अशा वाटल्या की मग शेंगा अशा भाजून खात असतो. आणि आता हे दूध आहे तर माझ्यासाठी करते मी, आणि कधी तर चहा पिते, कधी तर दूध असतं, असं अधूनमधून काय तर मूडवरचं काम असतं माझ्या. तर ह्याच्यामध्ये मी भलंच काय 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 टाकून पित असते, अशा पावडरी टाकायच्या आणि प्यायच्या. हेल्दी हेल्दी खाल्लेलं चांगलं असतं, त्यामुळे मी जरा हेल्दी खाण्यावर फोकस देत असते. पण मी कंटिन्यू असं रोज चालू ठेवत नाही, रोज प्यायला पाहिजे, पण असंच लहर आली की लहरीवरचं काम असतं माझं. पण अधूनमधून का असेना पण पिते असं मी काहीतरी चांगलं. तसं पण चहा पिलेला कुठं चांगलं नसतंच, पण चहा आपल्या सगळ्यांनाच इतका आवडतो, बस मला तर विचारूच नका. मला दिवसभरामध्ये तीन चार वेळा तर कोण म्हणलं ना चहा पिणार का, तर मी लगेच हा म्हणते. तरी पण आता मी चहा कमीच केला आहे, दोन वेळा पिते. दोनचा आता एक टाईम करायचा आणि एक करत करत बंदच केलेलं तरी चांगलाच आहे, पण बंद काय होणार नाही असं मला वाटते. नंतर मग मी चपात्याला सुरुवात केली. स्वयंपाक बनवायचा होता, स्वयंपाकाचं पीठ मळून झालं होतं. मग चपात्या पहिल्या बनवून घ्यायच्या, भाकरी पण बनवायच्या असतात आणि चपात्या पण करायच्या असतात. त्यामुळे मी काय करते, सगळ्यात पहिलं चपात्या बनवून घेते आणि मग चपात्या झाल्या की त्याच तव्यामध्ये भाकरी बनवून घ्यायच्या. तर थोड्याशा चपात्या झाल्या होत्या करायच्या आणि मग संचितला आणि आजींना तेलाच्या असते, मला तर रोटीच करत असते आणि आई दादा आहेत तर ते पांढरी चपाती खातात, त्यामुळे त्यांना बिना तेलाचीच चपाती असते. तर असं असतं सगळ्यांचं. आणि हा व्हिडिओ खरं सांगायचं झालं तर मग मी रक्षाबंधनला जायच्या अगोदर काढलेला आहे, पण आता मी इतका लेट अपलोड करते, म्हणजे संडे संडेला काढला आहे, म्हणजे मंडेला रक्षाबंधन होते आणि संडेला हा व्हिडिओ काढला आहे. म्हणजे हे संडेचं रुटीन आहे सगळं सांगायचं झालं तर. आणि मग चाललं होतं बनवायचं आपलं काय काय चपात्या वगैरे. आणि चपाती एकदम छान अशी तेल लावून भाजते. संचितची चपाती म्हणले की जरा तेल लावत असते, आणि संचितचं कसं हळूहळू जेवण असतं, मग चपाती कडक होते, त्यामुळे तेल पण लावायचं आणि थोडीशी जाड पण करायची. असं केलं की मग चपाती पटकन कडक होत नाही, त्यामुळं चालू आहे. नंतर बोंबील बनवायचे होते डाळ टाकून, आणि आजींसाठी डाळ बनवायची होती सुकी. तर एवढं सगळं बनवायचं होतं, त्यामुळे चालली होती तयारी. लवकरच स्वयंपाकाला सुरुवात केली होती संडे. आणि हा मी काही श्रावण महिना वगैरे पाळला नाही, म्हणजे माझा उपवास असतो पण श्रावण महिना नाही पाळत मी, असं आहे. तर तुम्ही बरेच जण म्हणताल की मला का म्हणजे कालच मी मटनचा व्हिडिओ टाकला होता, त्याला पण कमेंट आली होती की श्रावण महिना आहे, उपवास करते आणि मटण खाते. पण खाते त्याला काय नाही, असं काय असतं काय, देव काय म्हणते काय खाऊ नका मटण वगैरे, आपणच सगळ्यांनी केलेलं असतं सगळं हे नियम रूल.
त्यामुळं मनात भाव असला की झालं, मटण खावा किंवा न खावा. विठ्ठलाची तर काय म्हणतो एक स्टोरी आहे की भक्त होता आणि असं तसं, आता बऱ्याच जणांना माहिती असेल, मी काही सांगत बसत नाही आता ते. त्याला मटण खूप जास्त आवडत होतं, वारीला गेला होता, असं काय काय होतं त्याच्यात आणि विठ्ठलाने साक्षात मटण दिलं होतं त्याला. म्हणजे असं देव म्हणत नाही की मटण खाऊ नका वगैरे, आपण सगळं हे रूल तयार केले. त्यामुळे मनात श्रद्धा असेल की झालं, बास झालं. त्यामुळे मी लग्नाच्या अगोदर खरं म्हणलं तर श्रावण महिना पाळायचे, पण लग्न झाल्यापासून मग संचित झाला, संचितचे पप्पा, मग ते मी नाही खाल्लं की मग ते पण म्हणत होते की मग आणायचंच नाही, खायचंच नाही. मग आपल्यासाठी त्यांना बिनकामाचा कशाला त्रास, म्हणून मग मी तेव्हापासून मग मी खायला लागले, असं झालं खरं तर. तर असं आहे, जवळपास आता सात वर्ष झाले मी श्रावण महिना पाळत नाही. नाहीतर लग्नाच्या अगोदर मी, मम्मी आमच्या घरात कसलंच एक महिना मटण नसायचं श्रावण महिन्यामध्ये, आणि मार्गशीर्ष महिना पण आम्ही पाळत होतो. पण आता तसं नाही काय करत. आणि पहिले उपवास पण खूप करायचे, आता आता उपवासाचं कमीच होत चाललं आहे. आता उपवास पण असं जास्त कोण करत नाही. पहिल्या बायका किती उपवास करायच्या, सोमवार आहे, गुरुवार आहे, शुक्रवार, रविवार असं वार पण करत होते, मंगळवार करायचे. पण आता उपवास पण कोण एवढं करत नाही, उपवासाचं पण कमी कमीच होत चालले असं आहे. मी पण लग्नाच्या अगोदर गुरुवार धरायचे, मंगळवार करायचे, नंतर आता ते पण बंद केलं. आता फक्त उपवास म्हणलं तर माझं श्रावण महिन्यातले सोमवार असतात आणि मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतात, बाकी काहीच नसतं. आणि एकादशी वगैरे असं काहीतरी. चला तरी तर बघू शकता, बरंच झालं उपवासावर नॉलेज देऊन आपलं. तुम्ही म्हणताल हे काय चाललंय, <laughs> पण ते तुम्ही असं म्हणले, कमेंट आली होती, त्यामुळे आता बोंबील पण दाखवणार आहे, म्हणून मी खरं तर एवढं सगळं सांगितलं, नाहीतर बऱ्याच जणांना वाटतं. पण इथं आता मी मटकीची डाळ भिजत घातली, बोंबील पण घेतले, टोमॅटो कट करून घेतले, कांदा कट करून घेतले आणि कोथिंबीर पण कट करून घेतले. आता सगळ्यात पहिलं आमच्यासाठी बनवून घेणार आहे. आणि इथं अंडी पण आणलेत, अंडी पण बघून झाले असतील तुमच्या. आता सगळ्यात पहिलं आता काय करायचं, बोंबील थोडा तळून घ्यायचा आणि तळून झालं की मग फोडणी वगैरे द्यायची. आता आजी काय असलं खात नाही, त्यामुळं संचित पण खात नाही, त्यामुळं संचितला आणि आजींना त्यांना दोघांना डाळ सेपरेट केली होती. आणि हे बोंबील असं तळून घेतले की मग वास जास्त येत नाही, नाहीतर कोण कोण कसं पण करतं. आता रेसिपी म्हणलं की कसं ज्याची त्याची करायची पद्धत वेगळी. आता मी तर व्हिडिओला आवाज जोडत बसले, संचित मोबाईल चालू ठेवून असाच गेलाय बाहेर, तर असं संचितचं पण काम आहे. आणि आता नुकतंच पडून पण झालं, मोबाईलमध्ये बघत बसला होता, बघत बघत असंच काय तर लहर, लहान मुलांचं काय शांत बसतेत का, मुरगा होतो मुरगा होतो म्हणला, मुरगा झाला आणि कसा तोल गेला तसा तोंडावर पडला आणि डोळ्याच्या शेजारी काळं निळं सगळं झालंय त्याच्या. रडून झालं, रडून झालं की अजून मोबाईलमध्ये बघत बसला होता आणि आता गेला अजून. तर असं काम आहे संचितचं पण, बसून बसून पडून घेतलं आपलं, चांगला फोनमध्ये बघत बसला होता, पण मध्येच लहर आली काहीतरी त्याचं असतं असंच. नंतर आता इथं मी कांदा टोमॅटो छान व्यवस्थित भाजून घेते आणि भाकरी साईडला डब्यात दिसते. आता लगेच झाकण पण लावत नाही, लगेच झाकण लावलं की मग पाणी सुटतं. थोडेसे मसाले घालायचे, नंतर कोथिंबीर घालायची, तळून घेतलेला बोंबील घालायचा, मटकीची डाळ घालायची, चटणी वगैरे घालायची, मस्त आपलं बोंबीलचा रस्सा तयार झाला.
आता बऱ्याच जणांनी श्रावण महिना पाळला असेल, त्यामुळे त्यांना आता बघून कसं तरी वाटेल आणि असू दे आता. आणि असं छान लागतं रस्सा. ह्याच्या मटकीच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही मुगाची डाळ पण वापरू शकता, पण मुगाची डाळ वापरायची असेल तर थोड्या वेळ भिजत घालायची, म्हणजे डाळ पटकन शिजते. नंतर ते ते दुसरीकडे ठेवली आहे. दुसऱ्या कढईमध्ये आता डाळ बनवते. तर ही डाळ मुगाची डाळ बनवते मी. मुगाची डाळ एक जवळपास अर्धा पाऊण तास भिजत घातली होती, म्हणजे मी चपात्या करायच्या पण अगोदर डाळ भिजत घातली होती, त्यामुळे बरेच आता वेळ झाला. अशी जास्त वेळ डाळ भिजत घातली की डाळ मग शिजायला वेळ लागत नाही. इकडं पण उकळी आली, उकळी आली का गॅस कमी करायचा आणि इकडं पण कढीपत्ता छान आपला तडतडतोय. आणि मग आता तडतडला का ह्याच्यामध्ये पण कांदा टोमॅटो घालायची आणि एकदम सिंपल अशी डाळ करायची. ही डाळ पण खरंच खूप मस्त अशी भारी लागते. आणि मग नंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि मग राखी वगैरे पण बांधायचं सगळं आजच कार्यक्रम केला, कारण दीदी सांची भाऊजी ते पण जाणार होते आणि मग ते जाणार असल्यामुळं मग संचितला पण राखी बांधली आणि मी पण नंतर जाणार होते माहेरी, त्यामुळं आम्ही रक्षाबंधन एक दिवस अगोदरच सेलिब्रेट केले. तर इथं बघू शकता संचित छान मांडी घालून टोपी घालून बसला. इथं सांची सगळं चाललं होतं, सांचीचं लावायचं काम आणि सगळं ती स्वतःच करते. आणि एकदम छान एकदम छान असं ती राखी बांधली, ओवाळलं दीदीनं आणि संचित गुलूमुल बघतोय आणि मुद्दाम असं महागच सरकतोय संचित. हे हां गिफ्ट आहे बघा, संचित येऊन बघतोय.
गिफ्ट.
मी संचितचं सांगायला लागले की लगेच येऊन बसतोय गिफ्ट. नंतर राखी बांधली आणि राखी संचित म्हणत होता की मला राईट हँडमध्ये नाही बांधायची, लेफ्ट हँडला बांधायची, पण दीदीने राईट हँडला बांधली आणि राखी राईट हँडमध्येच बांधायची असते, कळलं का?
हां.
हां हां करते. आणि बघ कशी राखी बांधते सांची दीदी. नंतर केक खाल्ला संचितनी छान छान, है ना. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि
बाय बाय.